अहमदपूर शहरामध्ये आहोत आणि या अहमदपूर शहरामध्ये आपण या अहमदपूरकरांचा कोल कुणाच्या बाजूने आहे, विद्यमान आमदारांनी काय केलं हे सगळे विचारणार. काय नाव आहे तुमचं?
आमचं गजानन सुरनर.
गजानन. इकडे भैया तू इकडे बस, असं मग ते बाबा दिस अलीकडे थोडंसं.
हां,
गजानन सोनर किती वर्षापासून चालवता हे ऑटो?
तो चार वर्ष झाले.
चार वर्ष झालं. काय परवडते का?
काय बरं आहे.
बरं आहे.
हम्म.
म्हणजे शिक्षण काय झालं का?
शिक्षण झालं एम ए.
एम ए झालंय. अरे बापरे, एम ए होऊन आणि हे ऑटो कसं कसं काय गणित?
हां, काय करा आता, रोजगार मिळत नाही.
रोजगार नाही, नोकरीचा प्रयत्न वगैरे का?
परिस्थिती परिस्थिती परिस्थितीच नाही.
परिस्थिती. एम ए कुठं झालं तुमचं?
एम ए ह्याला झालं अं, मुक्त विद्यापीठात.
मुक्त विद्यापीठात एम ए केलं तरी हे सगळं ऑटो ह्याच्यात तरी परवडतंय.
हम्म. हां, बऱ्यापैकी आहे.
काय सध्या महायुतीचं सरकार आहे, बेरोजगारासाठी काय करायला?
रोजगारासाठी काय कंपन्या, उद्योगधंदे उभा करावं लागते.
हम्म, हम्म, हम्म. कोण आहेत आमदार इथं?
बाबासाहेब पाटील.
काय विकास केला?
काय विकास विकास आहे की
काय केलाय विकास? एखादा काम विकासाचं बाबासाहेब पाटलाचं
ते काय आपल्याला माहिती नाही बाबासाहेब पाटलाचे काम.
कामच माहित नाही.
तेवढं आपल्याला राजकारण राजकारण समजत नाही आपल्याला तेवढं.
आमदार आहेत तेवढं, हा आमदार तेवढे आहेत माहित आहे.
हां, लग्न झालं ना,
काय लग्न वगैरे झालं? ते लाडकी बहीण एक योजना आली बघा, त्याचा काय फायदा मिळाला का घरच्यांना?
मिळाला ना.
हम्म, हम्म. त्याच्यामुळे काहीतरी इफेक्ट होईल वाटतंय का?
इफेक्ट काय इफेक्टचं होईल वाटतं इफेक्ट.
हम्म, हम्म, हम्म. शहरातच राहता ना?
नाही, ग्रामीण भागात, खेड्यात.
खेड्यात कुठलं कुठं गाव आहे तुमच्या गावात?
वृद्धा.
काय झाला विकास? काय झाला असेल की आमदाराचा निधी काय तर आला असेल थोडा बहुत?
आमच्या गावात काहीच नाही. आमदाराचा निधी नाही, पहिलेच कामं झालेले झाले.
पहिलंच झाल्या झालं, पुन्हा नाहीच.
नाही, या पाच वर्ष पाच वर्षात काम नाहीच आमच्या गावाला.
विकास तर लय केला म्हणतात की पाच वर्ष नाहीतच. जपून बोलतायत. शिक्षण झालंय, बेरोजगारीचा मोठा प्रश्न आहे आणि ह्या संदर्भामध्ये आपण त्याच्याशी चर्चा करतोय. अजून बाबा आहेत, बघूत बोलले तर. बाबा यायला येतं का मला? जरा तिकडूनच बसू का मध्ये? जरा
बसा की आई, इकडून इकडून या, इकडून इकडून.
तिकडून यावं लागतं का? आपण जे आहोत ते अहमदपूर शहरामध्ये, अहमदपूर चाकूर हा विधानसभा मतदारसंघ येतो. इथले विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील आहेत. आपण साही विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय, लोकाचा जनतेचा कोल विचारतोय, विकास झालाय का, तर झालाय तर कुणाचा झालाय, कसा झालाय आणि कधी झालाय आणि याचा फायदा या पाच वर्षामध्ये आमदार पास झालेत की नापास झाले, त्या सगळ्या आपण घडामोडी जाणून घेतोय. नाव काय?
निजाम पठाण.
काय किती वर्षापासून चालवत आहे ऑटो?
हे पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष झालं. लॉकडाऊन पासून काय आता थोडं बरं झालंय का?
नाही, लॉकडाऊनपासून म्हणजे कमी झाले धंदे आता, सगळ्या धंद्यावर डिपेंड पडले.
हां, धंद्यावर डिपेंड पडते. कुठं म्हणजे इथले प्रॉपर इथले शहरातले का?
मी आंबेगावचा आहे, पंधरा किलोमीटर.
किती किलोमीटर गाव आहे? पंधरा किलोमीटर गाव आहे. इथून कुठलं कुठं जाता इथून असं?
हां, शिरूर मार्गे तिकडे पलीकड.
किती रुपये तिकीट आहे का तुमच्याकडे त्याला?
हां, आता इथून शिरूर पलीकड म्हणजे ना इथून टोटल तीस रुपये तिकीट लागतं म्हणा की.
तीस रुपये. कोण आहेत आमदार?
बाबासाहेब पाटील.
काय विकास केला आमदार?
आता आमदारने विकास यावर्षी भरपूर कामं केलीत अहमदपूरला.
हम्म, हम्म. तुमच्या गावाकडं?
आमच्या गावाकडं आता रोड झालेत आमच्याकडे बी, पण अहमदपूरला प्रॉपर आम्ही रोज राहतो की पूर्ण गल्लोगल्ली सगळे रोड केलेत.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. गल्लोगल्ली रोड केले.
पूर्ण पूर्ण कंप्लीट रोड झाले.
हम्म. वाटतं का पुन्हा एकदा संधी मिळावी यांना म्हणून?
आ
संधी मिळावी वाटते का पुन्हा एकदा?
आता संधी मिळावी आपल्याला वाटते, पण आता लोक काय करतात, लोकांवर डिपेंड असते ते.
हम्म, हम्म, हम्म.
कामं भरपूर झालेत आता त्यांनी, ह्याच्या अगोदर ते <clears throat> पासून चालू आहे त्यांचं, भरपूर कामं केलेली आहेत.
हम्म, हम्म.
आता पूर्ण कुठे तुम्ही गल्ली जावा आजसुद्धा तुम्हाला तुम्हाला दृष्टिकोनातून बघ बघण्यात येते तुमच्या.
हां, सगळीकडे झाले. हम्म, हम्म. भाजपचं सरकार कसं आहे?
हां,
भाजपचं सरकार देशामध्ये चांगलं आहे का?
भाजपच्या देशामध्ये चांगलं नाही,
चांगलं नाही. आता हे पण तुमचे आमदार पण तिकडेच महायुतीमध्येच आहेत की?
महायुतीमध्ये आहेत नाही, त्यांनी कामं केलेले कर्तबगारी सांगू लागलो.
हम्म. कर्तव्य फटका बसेल की पण महायुतीचा आता फुटाफूट झाले, फटका बसेलच वाटतं ना?
हां, बसेल ना, बसेल ना, थोडा बहुत बसेल ना. हां, नाही महायुतीचं म्हणलं की ते आलं घोळ,
हम्म, हम्म, हम्म. महायुतीचं म्हणलं की आला गोल.
आलं घोळ. हां, बाबासाहेब पाटील दुसऱ्या पक्षात जर असते तर कुठल्याच ह्याची गरज नव्हती, म्हणजे एवढा विचार करायची गरज नव्हती नव्हती चर्चा आहे चर नाही आता ते ते आता कसं आहे, ते जुने आमदार आहेत, आता ते त्यांचं काही आता सध्या तर नाही, पण आता नाही काही नाही त्यांचं, पण आता ते लोकांचं कौल आता काय बदल.
हम्म, हम्म. कोणाची गरज नव्हती, म्हणजे त्यांची चर्चा आहे. आता दुसरे बब्रुवान खंडा खंदाडे आहेत, विनायकराव पाटील आहेत, त्यांचं कसं आहे? हम्म, हम्म, हम्म. सध्या तर केलं नाही. पोटपाणी भागते रिक्षावर?
हां,
पोटपाणी भागते का व्यवस्थित होते का?
पोटपाणी म्हणजे कसं आहे, काहीतरी घडामोडी करून भरावं लागते, कधी भरते कधी भरणार.
कधी भरते कधी भरणार.
हां हां, असं आहे ते.
अजून काय आहेत आपल्यासोबत? बाबा तुम्ही कुठून आहेत? तुमचं नाव काय?
जावेद बागवान.
इथलेच प्रॉपर अहमदपूरचे.
अहमद.
काय करता आपण?
फ्रूटचा व्यापार आहे माझा.
फ्रूटचा म्हणजे ते फळं वगैरे ना?
हम्म.
चांगला आहे का धंदा फ्रूट वगैरे?
हो, चांगलं चालेल.
आता शेप वगैरे कुठून आणता तुम्ही हे सगळे? म्हणजे डायरेक्ट म्हणजे चांगलं आहे इकडलं मार्केट चांगलं आहे होलसेल.
काश्मीरहून गाडी येते माझी डायरेक्ट. डायरेक्ट होलसेल. हां, होलसेल होलसेल करतो आपण.
हम्म, हम्म, हम्म. कसं आहे?
आजूबाजू पन्नास साठ किलोमीटर सप्लाय करतो.
सप्लायर असतो.
हम्म.
कसं आहे सध्याचं इथं हवा?
इथं हवा फक्त बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ.
फक्त बाबासाहेब, राष्ट्रवादी, शरद पवार, दुसरी नाही.
नाही, शरद पवार नाही, अजितदादा गट.
अजितदादा गटाचे आहेत ना? काय दुसरं मग सध्या चर्चा नाहीच म्हणा की.
दुसरी चर्चा नाही, ओनली वन बाबासाहेब पाटील.
हम्म. फक्त बाबासाहेब पाटील.
कारण की तीन चार हजार कोटी रुपयाचे काम अहमदपूर शहरामध्ये, अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आणल्यात.
हम्म, हम्म.
आता एक बॅरेजेसचं काम आहे, लय मोठं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ज्या गल्लीमध्ये चालता येत नव्हतं त्या गल्ल्या कोण कानाकोपऱ्यामध्ये रोडचे कामं भरपूर झालेले आहेत.
हम्म, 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 हम्म. झाले.
ते लाडकी बहीण योजनेचा बी लय फॉर्म पडलेला आहे त्याच्यामध्ये बी.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे बाबासाहेब पाटलांनी चांगलं काम केलंय म्हणायचं.
ते चांगलं काम केलं.
वाटतंय पुन्हा संधी मिळावी?
एकशे एक टक्का साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
कारण गेल्या वेळेस एकोणतीस हजार मताची लीड आहे, ह्यावेळेस समजा अल्पसंख्याक समाज त्यांच्या पाठीशी आहे, कामं भरपूर केलेले आहेत आणि जेणेकरून सत एक अल्पसंख्याक समाज त्यांच्या पाठीमागे असल्यामुळं एकशे एक टक्का त्यांनी निवडून येतील असं वाटतं.
हम्म. हम्म, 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 हम्म. ते निवडून येतील असं वाटतंय. पण महायुतीचं महायुतीचं सरकार चांगलं आहे का?
बहुमतानं महायुती महायुतीचं सरकार आम्ही वरी बघणार आहे, फक्त एकदा साहेबाकडे बघून हे करणार.
साहेबाकडे बघून मतदान करणार आहोत. आपण आहोत ते अ, अहमदपूर या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि चर्चा करतोय, लोकांशी बोलतोय, लोकांना विचारणा करतोय, नेमकी हवा कुणाची आहे, चर्चा कुणाची आहे. अजून काही जणांशी आपण हितगुज करणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. विद्यमान आमदारांनी नेमका काय विकास केला आहे किंवा कसा केला आहे, झाला आहे का, आपण कुणाचा झाला आहे, कधी झाला आहे, ह्या सगळं जाणून घेणार आहोत. या परीक्षेमध्ये म्हणजे या पाच वर्षाच्या परीक्षेमध्ये ते पास झालेत की नापास झालेत हे देखील आपण या सगळ्या रिपोर्टच्या माध्यमातून बघतच राहणार आहोत.
मुद्दा आहे त्याच्यामध्ये.